नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज सोमवार स्पेशल मस्त बेत केलेला आहे. चाललाय म्हणजे करायचा. इथं वड्या आहेत, अजून तळल्या नाहीत, तळायच्या आहेत. चपात्या झालेल्या आहेत, बघू शकता. इकडं भात आहे आणि इकडं वडी तळाय टाकलेले आहे, म्हणजे तळणार नाही, शालो फ्रायच केलेले आहेत. तेल टाकून बघू शकता इकडं असं. हे वांग्याची आमटी केलेली आहे आणि इकडं बेसन शिल्लक राहिले होतं, त्याचे बघू शकता अशा वड्या केलेल्या आहेत. तेलात छान परतले आणि असं वड्या केलेल्या आहेत, बेसनच्या वड्या. काजा शिल्लक होता, चला म्हटलं काहीतरी करा. कसं पूर्ण वड्या आहेत, असं असं आहे, असं मस्तपैकी. इकडं वडी, इकडं आमटी, इकडं पण वड्या, चपाती झाला आहे, म्हणजे सगळा स्वयंपाक झालेला आहे. आता मस्त वाढायचंच आहे छानपैकी. सगळं म्हणजे गरम आहे <laughs> महत्त्वाचं. आमटी घेते, छान झाली म्हणजे तेवढीच केली. मस्तपैकी आमटी. अरे अरे, कुत्र्यांना काय झालं, ओरडायला लागले. चपात्या घेऊया, चपात्या पण झाल्यात मस्तपैकी. वडी टाकूया. चपाती केल्या त्यातच वड्या करून घेतल्या. आमटी गरम आहे, सगळं गरम आहे. वड्या आणि आपल्याला आता घ्यायचा आहे थोडासा भात आमटीला. चला बघू शकताय, आज असं आहे मस्तपैकी जेवणाचं नियोजन, उपास स्पेशल. चला आता ह्या वड्या तळून घ्यायच्यात मला. हे पण हे झाल्यात आता, तर हे तळून तळायला टाकते. पानं खूप मोठी मोठी, त्यामुळे वड्या केवढ्या झाल्यात बघू शकता. <laughs> खूप होतात म्हणजे. चलो इसी बात पे या जेवण करायला.